जिवतीतील ८६४९.८०९ हेक्टर जमीन वनक्षेत्रातून वगळण्याचे श्रेय सुभाषभाऊ धोटे यांनाच: डॉ. अंकुश गोतावळे. पाटणमध्ये काँग्रेसची बैठक उत्साहात संपन्न. जिवतीवासियांनी केले माजी आमदार धोटेंचे अभिनंदन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी दीपक काटपोजवार यांच्याकडून. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातील पाटण येथे आयोजित काँग्रेस कार्यकर्ता बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत कार्यकर्त्यांनी संघटन बळकटीसह जनतेच्या प्रश्नावर लढा देण्याचा संकल्प व्यक्त केला. बैठकीदरम्यान उपस्थित कार्यकर्त्यांनी जिवती तालुक्यातील ८६४९.८०९ हेक्टर जमीन वनक्षेत्रातून वगळण्यासाठी सुभाषभाऊ धोटे यांनी शासन दरबारी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांचे अभिनंदन केले. यावेळी तालुका अध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे यांनी मार्गदर्शन करताना सुस्पष्टपणे सांगितले की या भूमिमुक्तीचा खरा श्रेय हे फक्त व फक्त माजी आमदार सुभाष धोटे यांनाच जात असल्याचे श्री गोतावळे यांनी म्हटले आहे. आमदारपदाच्या कारकिर्दीत सुभाषभाऊ धोटे यांनीच वारंवार शासन दरबारी प्रश्न लावून धरला आणि जिवतीवासियांनाच दिलासा मिळवून दिला. तर जमिनीचे पट्टे, घरकुले, रस्ते अशा अनेक प्रश्नावरही धोटे यांनी सातत्याने आवाज उठवून न्याय मिळवून दिल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. अध्यक्षीय भाषणात माजी आमदार सुभाष धोटे म्हणाले की जिवतीतील जमिनी वनक्षेत्रातून वगळण्यासाठी आणि इतर अनेक प्रश्नावर आम्ही पदाधिकारी व नागरिकांना घेऊन शासन दरबारात सातत्याने लढा दिला. हा यशाचा प्रवास फक्त माझा नाही, तर आपल्या सर्वांच्या एकजुटीने शक्य झाला आहे. आता हे श्रेय जनतेपर्यंत पोहोचवणे आणि पक्ष संघटन अधिक बळकट करणे हेच आपले ध्येय असले पाहिजे, असा विश्वास व्यक्त केला. या बैठकीला तालुका अध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे, ज्येष्ठ काँग्रेस नेते भीमराव पाटील मडावी, प्राचार्य सुग्रीव गोतावळे, माजी अध्यक्ष गणपत आडे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष नंदाताई मुसने, गीताताई चव्हाण, सुमनबाई शेळके, उत्तम कराळे, नामदेव जुमनाके, अजगर अली, सरपंच सीताराम मडावी, तिरुपती पोले, अमोल कांबळे, गणेश शेटकर, परशुराम पांचाळ, माधव डोईफोडे, प्रभाकर उईके, माधव शेंबळे, मुनीर शेख, जब्बारभाई, देविदास साबणे, बंडू राठोड, दत्ता गायकवाड, गणेश वाघमारे, काशीनाथ कोंबले, प्रदीप काळे, वैजनाथ घुले, प्रदीप काळे, शंकर सोलकर, मारू पाटील, शेख अब्बास, जातुद्दीन शेख, जब्बार शेख, नवनाथ शेंबळे, किशोर जातुरे, सुखदेव जोंधळे, बाबाराव कांबळे यांचेसह जिवती काँग्रेसचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.